बाळा, हे काय? हे असं असं कोण? हे असं असं कोण?
पहिले घ्यायला नको.
चला, फायनल
बोंबील.
बॉम्बे. ओ, इथे वायफाय पण कनेक्ट करून मोकळी झालीस कधी?
हो हो, त्या दिवशी पहिल्यांदाच कार्ड आला तेव्हा.
त्यात बघा, ही वायफाय विफाय सगळं कनेक्ट करून झाले ती ऑलरेडी.
गेलास की नाही ऑफिसला?
काय म्हणतंय, वास तर आलाय मला.
त्या वासानेच आलायस वाटतं.
नमस्कार मंडळी, मी जयेश. मी अजून ऑफिसमधनं जस्ट आलो आहे. कपडे पण नाही काढले. तेवढ्यात मी दरवाजा उघडला, तेवढ्यात वास आला ना कसला बोंबलांचं. आणि तुझ्यासाठी काय बनवतेस?
डाळ भात आणि तुला बोंबील.
माझ्यासाठी बोंबील आणि तुला डाळ भात. हा?
बोंबील म्हणजे काय रस्सा बिस्सा नाही, सुके बनवते.
सुके बोंबील, ठीक आहे, बनव बनव, चल.
चटणी.
चटणी ठीक आहे, बनव, चांगलं आहे. बघ, स्मेल लगेच आला मला ना.
त्या वासानेच आलास तू.
हो, मी ऐक, मी बघ, <laughs> मी वास बघितला.
मुंबईत मांजर कशी येते.
मी म्हणजे दरवाजा उघडला ना तेव्हा मला स्मेल आला. मी म्हणलं हा वास आपला जानी पैचानी, म्हणजे ओळखीचा वाटतंय हा वास काहीतरी. याला उतूच बनवते बोंबील Fry बनते वाटते आज, म्हणून डायरेक्ट दरवाजा उघडला ना मी किचनचा.
हम्म.
चला, आज बोंबील आहे. बोंबील कसे बनवते दाखवते होतो. घरी आले आले मस्तपैकी असं प्रसन्न वातावरण आहे आमच्या घरी आजचं.
थोडा ढापला
बोंबील हे सगळं माझ्यासाठी की तुझ्यासाठी बनाय?
डाळ घालते ना आधी.
डाळ बनवतेस म्हणून काय? ओके, टोमॅटो, कांदे आणि इकडे डाळ. डाळ कोणती, येलोवाली?
येलो आणि ती दोन्ही मिक्स, दोन्ही येलोच आहेत.
येल, दोन्ही येलोच आहेत. ओके, आणि कढीपत्ता एवढाच आहे,
हम्म.
संपला.
हम्म.
जास्त आणायचा.
भरून आणलेला.
ओके, रोज बनवते म्हणून संपला.
रोज टाकते रोज.
रोज टाकते हा.
हम्म.
चांगला त्याचा स्मेल आहे कढीपत्त्याला.
सुगंध बाळा.
सुगंध हो. चला तर आज तू जेवण बनवते आणि मी लवकर आलो आहे ऑफिसमधून. पडलं पडलं पडलं. हां, इनफ, एवढंच.
मग जास्त
ओके, माझं मन नुसतं धावतं इकडे.
ते भाजून आता भिजत
त्याच्यात मन फक्त ते जर तुम्ही आपल्याकडचे असाल ना तर तुम्हाला माहिती असेल ते काय आहे आणि त्याची काय बोलतात ते व्हॅल्यू.
व्हॅल्यू.
कोण बाबा करतं जेवण हे सगळं तिकडनं उचलून इकडे कोण आणून जेवण बनवतं? काय होतं <laughs> हे असं असं अगरबत्तीसारखं. ह्याच्यात काय ठेवलंयस?
रायगिरी.
ओके ठीक आहे, चल. असं जेवण बनतंय आमच्या घरी. हे काल आम्ही आणलं आणि ही आम्हाला स्वस्त पडली हा. एक रियालला खूप जास्त दिली त्या लोकांनी.
हम्म.
हो तो लुलू स्वस्त आहे की काय असं स्वस्त वाटतो का?
हा, लुलू जरा स्वस्त आहे ना.
लुलू स्वस्त आहे भाज्यांच्या बाबतीत की सगळ्याच बाबतीत?
हम्म. सगळं ऑफर वगैरे पण असते ना.
सगळ्याच बाबतीत लुलू. हो काय, असं आहे का? ठीक आहे. बाळा हे काय, हे असं असं कोण, हे असं असं कोण,
पळी घ्यायला नको.
कसं कसं असं असं कसं होतं?
हे पकडायचं नाही असं.
ठीक आहे चला, जेवण बनतंय आमचं. जे आपले बोंबील होते उतून धुवून घेत, म्हणजे तू भाजून घेतेस ना आणि आता धुवून घेतेस.
हम्म. धुवून घेते.
Okay then
Then करायचं.
हा पॅन काय फक्त मला नॉनव्हेजसाठी आहे काय?
हा, हा खराब झालाय ह्यालाच.
फक्त वशाटसाठी?
हम्म.
हो काय?
चांगला पॅन आहे तो, थोडी चांगला आहे ह्याच्यासाठी यूज करू.
हो काय, <laughs> म्हणजे तुझा चांगला ह्याच्यात बनायचा आणि माझा वाईट ह्याच्यात.
हो. तसा नाही, नॉनव्हेजचा वास जात नाही.
ओके
जातो, घासायला लागते.
ठीक आहे, बनव चल. मला काय जेवण झाल्याशी मतलब वाईट ह्याच्यात.
त्याला लागला मग. असं नाही.
ठीक आहे चला, मस्तपैकी बोंबील.
तेल जरा ह्याच्यात जास्त टाकूया.
आईला उडाला माझ्यावर.
उडाला लगेच.
<laughs> जोक होत, बघत होतो तू काय बोलतेस. टोमॅटो.
हळद टाकते. तिखट मसाला आणि गरम मसाला.
ओके, तिखट आणि गरम मसाला. चला फायनल
बोंबील.
बोंबील. ह्याला काय बोलतात? काय बोंबलाची चटणी.
पाणी नाही टाकायचं ह्याच्यात.
पाणी नाही टाकायचा असाच. कसला कलर दिसतंय, खाऊ की काय आताच?
उडी मारायच्यात.
हो अजून काय? एवढंच. आता काय करणार?
आता थोडा वाफेवरती शिजवणार.
वाफेवर शिजव ना. ओके चला. तर मंडळीनो अशी काय बोंबील उतूने फ्राय केले.
आणि हे टाकते ना उसरी.
उसरी टाकायची राहिली. हां हां. आणि हे टाकते हा, काय ते माहिती नाही. कोकणी लोक असाल तुम्ही तर तुम्हाला ह्याची व्हॅल्यू कळेलच, कारण आपण अशा गोष्टी साऱ्या खूप साऱ्या सोबत घेतोच. कारण आपल्याला असं जर जेवण बनवायचं असेल तर तुम्हाला नको तर तुम्हाला उसरी अँड ऑल ते सगळं सोबत ठेवावंच लागेल.
जास्त नको
बस झाली एवढी, जास्त नको, ते भरपूर हे असेल, आंबट आहे.
हा टाकू
फायनल प्रोडक्ट उसरी आपली, ते ऑलरेडी हे आहे, आंबट आहे भरपूर.
उसरी. म्हणजे
चला अशी काय आपली कसली बोंबलाची आपली हे होती रेसिपी आणि उतो मॅडमने बनवले.
उ उ
उतो मॅडम thank you.
Yes, thank you.
बघू आता कशी होते. ठीक आहे, काय हे टाकलं ना झाला आमचा हा जेवण. असा अर्धा मुर्दा जेवण असतं रोजचा.
अद्रक लसूण टाकायचं विसरली.
चांगलं आहे चल, असंच आमचं जेवण रोज मला असंच जेवताय भेटतंय. मंडळीनो जेवणाचं टायमिंग झालं आणि आपली स्पेशल डिश कशी, ओ कडक मस्त दिसते हा. तुम्हाला माहिती आहे का ही बाजूला ही बॉटल दिसते ही कशासाठी माहिती आहे? उतूला मिठाचं प्रमाणच नाही म्हणून ही जवळ असते आमच्या. जेवायला बसते वेळी ही सोबतच लागते ना उतू. <laughs> मंडळीनो आता थोडंसं बाहेर जायचा विचार करतोय. आम्ही उठलोय आणि बाहेर जाताना पहिले काय खातोय? द्राक्ष. आणि उतू तू काय खाते का?
जटार.
स्ट्रक्चरल ऑडिट चालू आहे. कोणाचं घर कसं आहे, कोणाच्या घराच्या बाहेर काय आहे बघते
मी कशाला बघू?
प्रोफेसर तू. चला मंडळीनो जाऊया. जसं आम्ही रोज जातो संध्याकाळचं फिरायला तसंच चाललोय बाहेर. चला आज गेली ही रिटर्न. तू गेले रिचार्ज करते केला. ओ <laughs> नुसता फोटो.
الطابق الثاني تحت الأرض.
इथे वायफाय पण कनेक्ट करून मोकळी झालीस कधी?
हो हो, त्या दिवशी पहिल्यांदाच कार्ड आला तेव्हा.
त्या बघा ही वायफाय विफाय सगळं कनेक्ट करून झाले ती ऑलरेडी.
मग वायफाय नको इथं आल्यावरती समजत नाही का?
ओके म्हणजे तू इथलं फुकट वायफाय वापरायला लागलीस. झाला कनेक्ट? आले मेसेजेस का?
मग तेव्हाच केला मी.
ओके कोणी सांगितलं तुला?
मी स्वतःच.
स्वतःच. हो फुकट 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 तिथे आम्ही प्रकट. <laughs>
नाही.
चला तू म्हणजे आता थोडे ॲडव्हान्स झाले इकडं, माहिती पडायला लागल्यात गोष्टी.
का म्हणून मी पहिल्यापासूनच होती.
ओके,
इकडं आल्यावरती काय मोठा माझ्यावर प्रकाश पडला काय?
प्रकाश पडला काय? ठीक आहे. आता ती काय करते माहिती आहे, तिने थायलंडची ती व्हिडिओ बघितली आहे ना, म्हणून ती आपली करन्सी कन्वर्ट करून बघते किती खर्च आला असेल.
थायलंडच्या करन्सीला बिया ब वरून काहीतरी नाव आहे ना?
ओके, काय बघते आता तू सर्च करतेस तिथं कळलं आम्हाला.
समजतंय?
कुठं तिकडं जायचं
हा.
म्हणजे तिकडं म्हणजे कुठं?
एक एक एका ह्याच्या सगळ्यांचा होऊन जात.
तर हा एस्टिमेटेड चालू आहे थायलंडला जाण्याचा. थायलंडची फक्त एक न्यूज बघितली तर आता सगळं किती खर्च येईल काय येईल सगळं काढलं जात आहे. स्पॉन्सर फक्त जयेश साळवी <laughs> नाव तो एवढंच आहे, बाकी काही नाही. आली म्हणजे कोण आली? मेट्रो आली. तो इथे आम्ही बट लाईन बघून कंटाळा आला, चल जाऊया. हे नाही, तो पण लाईनला उभी राहिले. वेगवेगळ्या प्रकारचे इथे ह्या आहेत स्वीट्स. लोड झालाय बाबा. होतो बघ लाईन मध्ये आहे तिथे. ओ माहिती आहे तू, हे लोक घरी म्हणजे गावी घेऊन जातात ती डिश.
हे ना.
तर आता हा म्हणजे तिथे आता मी दोघा तिघांना बघितले ना एअरपोर्ट, मतलब हे 3 दिन रहेगा ना, मतलब म्हणजे त्यांनी विचारले हो 3 दिवसासाठी, कारण तो विचार होता फ्लाईट कधी आहे, तो बोलतो उद्या फ्लाईट आहे.
हा, फेमस. हा. हा, तिकडे नेण्यासाठी. हा.
असं म्हणजे हे लोक गावी पण घेऊन जातात, एवढं म्हणजे ते फेमस आहे.
सगळे तेच खातात ना इथे.
हो, इथे सगळे तेच खातात आणि ते तुला आवडत नाही.
हा.
<laughs> असं एक हे म्हणजे वेगळं,
आपण पण घेऊन जाऊया आता जाताना गावी.
हे वेगळ्या प्लॅनेट वरून आलेला माणूस आहे ह्याला म्हणजे जी गोष्ट लोक म्हणजे आवडीने खातात ना
हा काय? ते जास्त चीज चीज वाटत.
ती गोष्ट हिला आवडत नाही. तुम्ही परवा किती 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 5 का 6 बघा, तुम्ही पाहिलेच असणार 5 ते 6. आज तुम्ही एक बघा, अजून एक ऍड झाला. ओ 5 6, 7वा आला ना आपल्या घरी, 7 झाले. मस्त लागतं की 15 रियाला मिळतो हा. तो बिल काय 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 ओम अली असंच नाव आहे ना काहीतरी त्याचं, बट मस्त मस्त लागतं तो, एकदम भारी लागतं ना परफेक्टली.
उम अली. उम अली काय ते नाव. हम्म. छान लागतं.
माझ्यासाठी नॉर्मल आहे,
<laughs> रोज खातो.
ठीक आहे. रोज जसं नाही, कारण ते स्वीट आहे ना. ऑफिसमध्ये आहे ना सगळं <laughs> काय नाही यार, असू दे, नाहीतर सगळ्यांना खोटंच वाटत असेल की ऑफिसमध्ये हा सगळं बोलतो, ऑफिसमध्ये आम्ही खातो. ह्या माहिती नाही, बट मला असं ऑफिस मिळालंय तिथे खाण्याच्या गोष्टींसाठी म्हणजे तुम्ही काहीही मागवू शकता, तुम्हाला जे पाहिजे तेवढं. सो त्या बाबतीत मी लकी आहे. मग सो आम्ही काही ना काहीतरी नवीन वीकली एकदा नवीन काहीतरी आयटम मागवतच असतो, म्हणून माहिती आहे सर.
चलो खाते.
खाऊया. आता एकच घेतलं कारण जास्त ते स्वीट होतं, मग तो ओव्हर होऊन जातो.
हा, ते स्वीट जास्त होत.
काय
पक्षी बघायला आलो.
काय नाही ते पक्षी किती होते ना, काय काय होते,
हेच लवबर्ड्स होते आणि कबुतर होती.
किती किती
भरपूर होते.
तरी पण
असाच पिंजरा भरलेला असायचा.
असाच भरलेला असायचा ना.
हे येलो बघ किती मस्त वाटतात.
कोणते?
कासव पण आहे.
हा त्याने भरपूर घेतला ना. किती गर्दी ना, काय नाही काय घेतात लोक.
कोंबडी की काही?
कोंबडे नाही, बदक आहेत. काय नाही काय घेतात लोक.
हे बघ, नारळाच आहे.
नारळाच आहे ना.
मस्त आहे ना?
काय आहे आवाज.
<laughs> चवचवट करतायत.
<laughs>
कलर बघ.
झऱ्यासारखे आतमध्ये पण आहेत. बाप रे. काय हा एक्सेसरीज आहेत.
त्यांचेच आहे सगळं.
सो इने लोक किती पैसा खर्च करतात ना, कशा कशा बाबतीत,
किती सारे ऍक्सेसरीज आहेत त्यांच्यासाठी, हे खेळण्या खेळण्यासाठी.
<laughs> कशा कशा बाबतीत लोक खर्च करतात.
अंडी आहेत.
अंडी आहेत, मातीची आहेत काय?
जड आहेत पण.
मातीची असते.
खाना बघ,
हम्म.
नुसता खाना आहे.
त्या दोघांनी एक एक घेतलाय सेपरेट.
हा, 2 दिवस
2 दिवस खेळतील. झालं, नंतर गेला.
हा पण हॉटेल जाम फेमस आहे.
हा.
काय बोलतोय, जेवणासाठी म्हणजे जाम लाईन असते इथे. कोफ्ता, चिकन कोफ्ता, मटन कोफ्ता, हा वाला. हो, जाम लाईन असते, लाईन असते.
या रेस्टॉरंट व्हेज मध्ये काय मिळतं?
कधी व्हेज मध्ये काय नाही भेटत बाळा इथं. आपण लास्ट टाइम कधी आलो होतो इथे, तेव्हा गर्दी होती भरपूर.
आपण नाही खाल्लं.
नाही खाल्लात कारण इथे फुल लाईन असते.
तू तिकडे कुठेतरी घेऊन गेलेलास एकदम घाण रेस्टॉरंटला.
हा, मग इथे आलो बट गर्दी होती, मग भेटलाच नाही, मग म्हणून तिकडे गेलो आपण.
तो तर सगळ्यात घाणेरडा रेस्टॉरंट.
अरे तुझ्यासाठी, आमच्यासाठी ते पर्वणी असते माहितीये तुला, म्हणजे आमच्यासाठी ते स्वर्ग असतं, तुझ्यासाठी ते बेकार आहे. हो, ती घरची आहे, रस्त्यावरची आहे का घरची असेल, काय वाटतं?
त्यावरची आहे.
रस्त्यावरची आहे ना? <laughs> रस्त्यावर पण अशा मांजरी आहेत ना.
भारी आहे बघ.
हो.
व्यवस्थित खायचं हे झालंय.
येस, होल आहे काय? नाही, इथंच आहे.
जवळच आहे.
अजून इकडेच होतो, मार्केटमध्येच होतो आणि तू काहीतरी घेते तिथे काउंटरला बिल करते. श्रीवर्धन मार्केटला फिरतोय होतो. श्रीवर्धनला फिरतायस ना? चला.
7.
आयुष्य किती? 27. <laughs> चला जाऊया. काय आहे?
ऑफरला म्हणून नाही तर 42 ला भेटला असता.
काय खरं नाही बाळा. चला जाऊया घरी. चला मंडळीनो, आज कॉफी नाही पिणार आम्ही, आता बस झालंय, खूप गोड खाल्लंय. <laughs> चला घरी जातो आम्ही, परत भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तुर्तास bye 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 bye.
Bye.